शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अवकाळीचं संकट कायम. मराठवाडा विदर्भात विजांच्या कडकड्यासह पावसाच्या सरी, शेतकरी संकटात. पुढली मोठी बातमी निघते, धडाधड मोदी यांचे उमेदवार पाडा, कांद्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होणार नाही, राजू शेट्टी कडाडले. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, उद्यापासून पिंपळगाव बाजार समिती सुरू. पुढली मोठी बातमी निघते, नाशिकमध्ये आजपासून कांदा लिलाव सुरू होणार, 25 दिवसानंतर बाजार समितीमध्ये वर्दळ. पुढली मोठी बातमी निघते, कापूस आणि सोयाबीनमध्ये चढ उतार, काकडी आणि पपईला चांगला भाव. पुढली मोठी बातमी निघते, शेती पाहिजे पण शेतकरी नको, नवरदेवानं भर चौकात पोस्टरवर लिहिला भन्नाट टोला. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात 2 दिवस पावसाची शक्यता, तर काही भागात वादळी पावसाचा अंदाज कायम. पुढली मोठी बातमी निघते, पीक कर्ज काढताना आता 500च्या टॅम्पपासून मुक्ती, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, प्रधानमंत्री पीकविमा योजना शेतकऱ्यांचे नव्हे तर मोदींच्या मित्रांच्या फायद्यासाठी, नाना पटोल्यांचा टोला. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.